मेकअप बेस आपल्याला ग्लॉसी आणि एकदम फ्लॉलेस बनवायचा असेल, चेहरा पांढरा न होऊ देता, तर काय करायचं? सर्वप्रथम तर जो क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंगची स्टेप असते ती हंड्रेड पर्सेंट करायची. त्यानंतर प्रायमर वापरायचं चांगलं. आपल्याला वापरायला तर हे हवं आहे, पण ह्यांचं बजेट कमी असल्यामुळे आपण जस्ट गोलचं प्रायमर वापरतो आहे. छान आहे, ट्राय करा. आता प्रायमर व्यवस्थित लावून घेतो आहे, कारण स्किन खूप टेक्स्चर्ड आहे, पोर्स ओपन आहेत खूप जास्त, त्यामुळे प्रायमर एकदम व्यवस्थित लावायचं. प्रायमर लावल्यानंतर कमीत कमी एक ते दोन मिनिट, तीन मिनिट वेळ द्यायचा ते सेट होण्यासाठी. आणि त्यानंतर आपण ऑरेंज शेड घेतो आहे क्रायलॉनचा, एलेगलचा घेऊ शकता किंवा कुठल्याही दुसऱ्या ब्रँडमध्ये घेऊ शकता. जिथे हेवी डार्कनेस आहे, काळेपणा आहे, तिथे ऑरेंज लावायचा आणि जिथे टॅन आहे, हलकासा डार्कनेस आहे, तिथे लाईट ऑरेंज लावायचा, तोही क्रायलॉनचा किंवा अजून दुसरा एखाद्या ब्रँडचा. आता येलोला आपण बऱ्यापैकी चेहऱ्यावर पसरवून घेतो आहे, कारण चेहऱ्यावर ठिकठिकाणी थोडं टॅन आहे, डार्कनेस आहे. हे सेट झाल्यानंतर जे फाउंडेशन आपण घेतो आहे ते आपण फॉरेवर फिफ्टी टूचं झिरो झिरो सिक्स नंबर घेतो आहे. त्यांच्या चेहऱ्याला हा शेड छान मॅच होतो आहे. अर्थात मेकअप करताना आपण थोडं ग्लोई करतो मेकअप, थोडासा एक टोन त्यांचा फेअर करतो, पण त्यापूर्वी आपल्याला त्यांच्या शेडचं फाउंडेशन लावणं गरजेचं असतं. त्यामुळे हा शेड आपण ओल्या केलेल्या स्पोंजनी छानपैकी हलक्या हाताने लावून घेतो आहे. जेव्हा लिक्विड फाउंडेशन असतं ना तेव्हा हात थोडा हलका ठेवायचा. आपण जर पॅलेट, क्रीम बेस फाउंडेशन्स किंवा कन्सिलर्स वापरत असू तर थोडं डॅबिंग जास्त करावं लागतं, प्रेशर थोडंसं जास्त लागतं. यामध्ये जर तुम्ही काही मीडियम्स वापरले, मॅजिक ड्रॉप किंवा काही, तर अजून प्रेशर थोडं कमी करावं लागतं. सर्व फेसवर नीट लावून घ्यायचं. एक दोन तीन वेळेस स्पॉन्जिंग छान करायची, पूर्ण चेहऱ्यावर स्पॉन्ज चांगला फिरवायचा, डोळ्यांखालून सगळ्या कानाकोपऱ्यातनं व्यवस्थित घ्यायचा, जेणेकरून कुठेही राहायला नको. आता आपल्याला जेव्हा एक लाईट शेड द्यायचा आहे तर जंप नाही करायचं खूप लाईट शेडकडे, आपल्याला नॅचरल टोन ठेवूनच सगळी कामं करायची असतात. तर या झिरो झिरो सिक्समध्ये मी झिरो झिरो टू थोडासाच टाकला. क्वांटिटी दोघांची जवळपास थोडी अर्धी अर्धी आपण असं म्हणू शकतो, किती मॅच करते त्यावर हे डिपेंड करतं. ठीक आहे, तर हाही शेड आपण चेहऱ्याला नीट हलक्या हाताने सर्व ठिकाणी जवळजवळ लावत लावत डॅबिंग करायची आहे, स्प्रेड करायचं नाही आहे, ओढायचं नाही आहे. ओढल्याने एका ठिकाणचा जो फाउंडेशन आहे तो दुसरीकडे ड्रॅग होतो. तर हलक्या हाताने टॅप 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 करून घ्यायचं. फाउंडेशन लावताना एक डॉट इथे एक डॉट तिथे असा नाही लावायचा, जवळजवळ जवळजवळ लावायचं, जेणेकरून डॅबिंग करताना खूप इझी जातं, कुठेही पॅच पडत नाही किंवा कुठे लागलं नाही आहे असं होत नाही. अशा प्रकारे पूर्ण फेसला तुम्ही जितक्या वेळेस जितकं जास्त वेळेस तुम्ही फाउंडेशनचा जो स्पोंज आहे, फाउंडेशन नसतानाही जेव्हा स्प्रेड करता तेव्हा तो छान स्वेटप्रूफ होतो, टिकतो. आता आपण लावतो आहे ब्लशर. तर ब्लशरलाही आपण थोडं मेल्ट करून घेतलं आहे आणि स्पोंजच्या उलट्या साईडने मी ब्लशर लावते किंवा कंटोरही मी उलट्या साईडने करते, जेणेकरून जर मला काही करेक्शन करावं लागलं समोरच्या साईडने परत एकदा नंतर, तर स्पोंज खराब झालेला नसतो आणि डाग पडण्याचे चान्सेस राहत नाही. खूप तुम्हाला हे कामाला येईल जर तुम्ही असं अशा प्रकारे वापरत नसताल तुमचा स्पोंज. तर ब्लशिंग आपण करून घेतो आहे, थोडं नोज, चिन असंही आपण थोडं ब्लश करणार आहोत. त्यानंतर आपण जेव्हा कंटोर करू तर आपल्याला कंटोरिंग थोडी कमी करायची आहे, कारण ह्यांचा जो फंक्शन आहे तर ह्यांचा साईड मेकअप आहे, ब्राईट नाही आहे, त्यामुळे कंटोरिंग जी आहे ती आपल्याला मिनिमल ठेवायची आहे. तर आपण ब्लशिंग छान करून घेतली नाईट फंक्शन असल्यामुळे. आता जेव्हा मला डोळ्यांखाली किंवा जिथे मी फाउंडेशन लावलं होतं तिथे मला परत स्पॉन्ज फिरवा वाटला तर मी परत एकदा समोरची बाजू घेतली आणि स्पॉन्ज फिरवला. किती सोपं जातं बघा. आता कंटोरिंग आपण डार्क शेडनी करतो, कमी प्रमाणात घेतो आणि त्याला छान ब्लेंड करतो. त्याला जर आपल्याला ब्लेंड नाही करता आलं तर आपल्याला इश्यू होऊ शकतो, मेकअप चांगला दिसणार नाही. सगळ्यात मुख्य काय आहे की आपल्याला त्याला प्रॉपर जागेवर लावणं, फेसला शेप देणं. तर ब्रश हा छोटा आहे त्यामुळे कुठे लावायचं आहे हे आपल्याला प्रिसाइसली कळतं आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्लेंडरनी त्याला छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण फेस कट करतो आहे सगळ्या साईडनी. यानंतर आपण आय मेकअपकडे वळतो आहे. डोळ्यांवर आपण कन्सिलर लावून घेतलं आहे आणि थोडीशी पावडरही लावून घेतो आहे ते कन्सिलर सेट करण्यासाठी. आता ही जी पावडर लावण्याची प्रोसेस आहे ती तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही लावू लावा किंवा नका लावू, it doesn't matter. Okay, आपल्याला हवं ते आपण करू शकतो. तर एक लाईट ब्राऊन शेड आपण as a crease area transition shade म्हणून वापरतो आहे क्रीज एरियावर. तर लाईट ब्राऊन शेडनंतर आपण ह्यांच्या साडीला मॅच होणारे शेड घेतो आहे थोडेसे.
तर आउटर कॉर्नरला आपण हा शेड लावून घेणार आहोत. आय शॅडो कायम छानपैकी ब्लेंड करायचे, त्याला थोडा वेळ द्यायचा. आय शॅडो ब्लेंड करणं ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जितके कलर्स आपण वापरतोय तितके वेगवेगळे ब्रश वापरायचे. जेव्हा आपल्याला इंटेन्स लुक द्यायचा असतो किंवा आपल्याला शिमर वापरायचं असतं, लाईट शेड वापरायचे असतात, तेव्हा फ्लॅट ब्रश यूज करायचा. मोठी जागा असेल, शॅडोला तुम्हाला स्प्रेड करायचं आहे, तेव्हा थोडा फ्लफी मोठा ब्रश वापरायचा. छोट्या जागेसाठी छोटे ब्रश वापरायचे. तर अशा प्रकारे आपला हा सिम्पल आय मेकअप रेडी आहे. त्यानंतर आपण लायनर लावलं आहे, काजळ घालतो आहे आणि हा आपला मेकअप तयार आहे.